आदल्या रात्री आमचा प्लॅन ठरला की सकाळी आपण पाटणला जायचं. याचं कारण असं की आमच्या गावच्या यात्रेआधी पाटणमधील जळव या गावी जाऊन मानकेश्वराच्या प्राचीन मंदिराला कौल लावून यात्रेची परवानगी घेण्याची प्रथा आहे. सकाळी 6 वाजता गाडीला किक मारून आम्ही पाटणला जाण्यासाठी तयार झालो. माझ्याबरोबर जयदीप आणि अभय आम्ही अशी टेबल शीट पाटणसाठी निघालो. कराडपासून थोडं पुढे आलं की आपल्याला सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचा वसंतगड नजरेस पडतो. जाण्यापूर्वी आमचं ठरलेलं की आधी आपण पालीला जायचं, त्यानंतर जळव आणि त्यानंतर दातेगडला जायचं. त्यामुळे सकाळी 8च्या सुमारास आम्ही पाली येथे गेलो. आधुनिकतेच्या जगात अध्यात्म जपणारं आमचं छोटंसं गाव. सातारा अजस्त्र आणि अथांग अशा सह्याद्रीचा साक्षीदार. कृष्णा कोयनेच्या वाहत्या पाण्यावर कर्तृत्व सांगणारा जिल्हा म्हणजे सातारा. प्रतापगड, अजिंक्यतारा, सज्जनगड अशा अनेक ऐतिहासिक गडकोटांचा वारस लाभलेला जिल्हा म्हणजे सातारा. आज आपण अशाच एका अजस्त्र आणि ऐतिहासिक किल्ल्याला भेट देणार आहोत. कोयनेचं खोरं जितकं शांत आणि निखळ तितकंच रौद्र रूप धारण करणारं. याच कोयनेच्या खोऱ्यातील लोकांपासून काहीसा अपरिचित असणारा किल्ला म्हणजे दातेगड. या किल्ल्याला आज आपण भेट देणार आहोत.
मावशी, दातेगड कुठला? शो पुढा येऊच नव्हता का पलीकडचा? वाट आता कुठं इथनं जायला आपल्याला हाय काय?
तिथनं बी आहे, तिकडं बी आहे, पण आता इथनं माणसं गेली तिथं पुढं गाडी लावून.
आत गाठली तर चालते गाडी?
चालतंय की हो, तिथं जात्या तिथवर ज्ञान तिथं लावा.
चालतंय.
आणि तिथनं गडावर जावा.
चालतंय, thank you.
कड्या काय ना वाट आहे बाळा.
हा हा. मावशी, वर जाय वाट कुठली गडावर? पुढं आहे काय? चालतंय, thank you. तर नमस्कार, आता आपण आहे दातेगडच्या पायथ्याला. मागं जो दिसतोय तो दातेगड आहे आणि आता या बाजूला पाटण सिटी आहे. आता आपण दातेगडला चढाई करायला सुरुवात करणार आहे. हां, पुढं.
तुकड तुकड झालं तरी बी कना कनान झुजतो.
शिवबाराज.
बघा दातेगड. आता ट्रेकिंग चालू केल्या. माझ्या बरं आहे जयदीप. जयदीप मागं बघ. ओम, अभय आणि पंकज. आता आपण या रस्त्यानं पुढं आलो इथं आणि इथं असं जागे जागे असं कट्टे केल्यात बघा. ह्याच्यात वन विभागानं पाणी टाकायला केलंय खरं. ह्यात बघा कचरा सगळा टाकलाय माणसाने. चला आता पुढं जाऊया. जास्त लांब नाही, एक 5-10 मिनिटात गडावर जातं या पायथ्यापासून. असं थोडा जंगल भाग आहे थोडा. हे बघा पाटण तालुका, निसर्ग सौंदर्य भरपूर. जंगल आहे सगळं कडला, जंगली भाग आहे. पायऱ्या नाहीत गडावर जायला. उंची बघा, खूप उंचीवर आहे ती. खाली ग्राउंड लेवल दिसते बघा. थोडं वर आल्यावर आपल्याला अशी दगड दिसतात. जांभा खडक आहे ह्यो. आणि गडाचं बांधकाम हे जांभा खडकातच झालंय. अशी निमुळती वाट आहे, वर जायला लागते तिथनं. आता आपण थोड्याच वेळात गडावर पोचणार आहे. काय इथं बघा नैसर्गिक गुफा आहे अशी बरोबर. आणि खाली अशा आत ह्याला वाट आहे जायला. गारवा खूप आहे इथं.
भुयार आहे का गुफा आहे?
गुहा आहे, गुहा, कोरीव गुफा आहे. पुढं आपल्याला पायऱ्या लागल्या त्या आणि या बाजूला देवळे आहेत अशा बसायसाठी. वर जायचं आहे. पूर्ण कोरला आहे बघा किल्ला ह्या. मुख्य दरवाजा आहे गडाचा आणि पूर्ण कोरीव दरवाजा आहे. आणि आत आल्यानंतर आपल्याला पुढं मारुतरायाची सुंदर मूर्ती दिसते आणि डाव्या अंगाला आपल्याला इकडं गणपती बाप्पांची पण मूर्ती दिसते. आपण महादरवाजात आत प्रवेश केल्यानंतर आपल्याला जी समोर मूर्ती दिसते मारुतीची, ही चपेटदान मारुतीची मूर्ती आहे. ही पायाची दिसते ही पनवती आहे आणि चापटीच्या आकारात मूर्ती असल्यामुळे या मूर्तीला चपेटदान मारुतीची मूर्ती म्हणतात. आणि या बाजूला आपल्याला जी मूर्ती दिसते ही गणपती बाप्पांची आहे. पोटावर बघा बरोबर नाग आहे आणि हातात कुऱ्हाड आहे.
गडाचं महाद्वार बघा, पूर्णपणे कातळात कोरलेला आहे. आणि या बाजूला एक देऊळ आहे गडाच्या आणि या बाजूला एक देऊळ आहे. आणि तसंच आपण पुढं जर इकडं आलो तर आपल्याला या कातळात कोरलेल्या पायऱ्या दिसत आहेत. जांभा खडकात कोरलेला पूर्णपणे हा गड आहे आणि या बाजूला एक देवळी दिसते बघा. आत्ता आपण गडाच्या माथ्यावरती आलोय आणि तुम्ही बघू शकता गडाला पूर्णपणे नैसर्गिक तटबंदी आहे, त्याच्यामुळं याला काही गरज नाही तशी तटबंदीची. पण ठिकठिकाणी थोडी थोडी अशी तटबंदी दिसते आपल्याला, ती पण आता ढासळते आहे. आणि उंची बघा गडाची, खूपच उंचीवर आहे. पठारी भाग आहे संपूर्ण बाजूला, या बाजूला असा सगळा पठारी भाग दिसतोय आपल्याला. जास्त मोठा नाही गड, पण बघण्यासारखी ठिकाणं पण आहेत त्यात. आता आपण जाणार आहे तिकडंच. पायऱ्या चढून आपण इथून वर आल्यानंतर आपल्याला हे समोर दिसते, हे पुढं दिसते ती कोयना नदी आहे बघा इकडं. आणि आता आपण पुढं जाणार आहे. गडाचा इतिहास सांगायचं झालं तर जेव्हा प्रतापगड महाराजांनी काबीज केला आणि अफजल खानाचा वध केला, त्यानंतर महाराजांनी हा गड जिंकून घेतला होता. आणि त्यानंतर जेव्हा महाराजांचा मृत्यू झाला संभाजी महाराजांचा, तेव्हा हा गड मुघलांकडे गेला होता. आणि परत राजाराम महाराजांनी पुन्हा हा गड जिंकून घेतला. त्याच्यामुळं या गडावर तिन्ही महाराजांचं वास्तव्य असल्यासारखं, म्हणजे सत्ता राहिल्यासारखं झालं. आत्ता आपण इथल्या कातळात कोरलेल्या विहिरीपाशी आहे. विहीर बघू शकता किती खोल आहे, खूप खोल विहीर आहे. आणि या विहिरीचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे ही विहीर वरून बघितल्यानंतर आपल्याला पूर्णपणे तलवारीच्या आकाराची दिसते. तुम्हाला याचा व्ह्यू दाखवतो मी. दातेगडावरील ही जी प्रसिद्ध विहीर आहे, जी तलवार विहीर म्हणून प्रसिद्ध आहे, त्या विहिरीपाशी आता आपण तर बघू शकताय खूप खोल आहे विहीर. एवढी नसेल, 70-80. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. आता आपण तलवार विहिरीमध्ये प्रवेश केला. खोली बघा विहिरीची, पूर्णपणे कातळात कोरलेली विहीर आहे आणि पाणीसाठा अजूनही विहिरीत उपलब्ध आहे. आणि पायऱ्या आहेत, प्रॉपर पायऱ्या केल्यात बघा. विहिरीची खोली आणि भव्यता तुम्ही बघू शकताय. 100 फुटापेक्षा जास्त उंची आहे या विहिरीची आणि तेवढीच भव्यता आहे. पाणी बघा अजून आहे विहिरीत आणि पूर्णपणे जांभ्या खडकात खोदलेली विहीर आहे.
तलवार विहिरीच्या इथं आल्यानंतर आपल्याला इथं शंभू महादेवाचं मंदिर दिसतंय बघा. महादेवाची सुंदर अशी पिंड आहे आणि समोर असा नंदी आहे आणि हे पण खोदलेलं आहे पूर्णपणे. वर नक्षीकाम पण बघू शकताय, प्रॉपर नक्षीकाम केलंय. तलवारीच्या आकाराची विहीर नेमकी कशी दिसते खालून बघा तुम्ही, पूर्णपणे आकार तलवारीचा आहे बघा उभा. तलवार विहिरीच्या बाजूला या आपण बघू शकतोय की इथं पुरातन अशी वास्तू दिसते आपल्याला आणि ती पण जमिनीत खोदलेली आहे. गडावर तटबंदी तशी कमी आहे, कारण की नैसर्गिक कातळ आहे गडाला, नैसर्गिक तटबंदी जास्त आहे गडाला, त्यामुळे या गडाला काय गरज नाही तशी. पण ठिकठिकाणी अशी जांभ्या खडकातील दगड आहेत ना, त्याची तटबंदी अशी बनवल्या बघा त्या बाजूला. डाव्या तटबंदीच्या पुढे आल्यानंतर आपल्याला मराठा वास्तुशैलीचा उत्तम नमुना बघायला मिळतो, ती म्हणजे कातळात खोदलेले टाकं. एवढी मोठी तलवार विहीर आहे शेजारी, तरी पण पाण्याची कमतरता भासू नये म्हणून महाराजांनी त्यावेळी अशा कातळात विहिरी खोदल्या होत्या. त्याचा फायदा काय, तर भल्या उन्हात पण आता जरी तलवार विहीर आटली उद्या तरी पण पाण्याची काही कमतरता भासू नये यासाठी हे बघा असे बांधकाम केलेलं आहे कडच्या बाजूने. आणि कातळाच्या खोदलेल्या विहिरीच्या शेजारी आपल्याला इथं असं कोठार दिसतंय. हे धान्य कोठार आहे का दारू गोळ्याचं कोठार आहे याची काही निश्चिती नाही, पण तुम्ही घेरा बघू शकताय, खूपच मोठा घेरा आहे आणि इथं दरवाजाची जागा दिसते आपल्याला. वास्तूची पडझड झाली आणि गाळ साठलाय खूप, कारण की ह्या सर्व वास्तू जमिनीत आहेत, त्याच्यामुळे यात गाळ साठलाय मोठ्या प्रमाणात. आपण गड उतार झालोय, मागच्या बाजूला गड दिसतोय आपल्याला. तर तुम्ही आता बघितलं असेल की दातेगडला सुंदरगड नाव का पडलं असेल, वास्तुरचना यावरून तुम्ही समजू शकताय की गडाला सुंदरगड का म्हणतात. इतका सुंदर गड, छोट्या आकारात गड आहे पण वास्तुशास्त्र इतकं अद्भुत आहे. आणि तेव्हाच्या कारागिरांचं मानावं तेवढा आभार की आमच्यासाठी इतकं सुंदर हे स्वराज्य आणि इतकं सुंदर वास्तुशास्त्र निर्माण करून ठेवलं, त्यांचं मानावं तेवढं उपकार कमी आहेत. बाबा जरा इतिहास सांगा की.
इतिहास म्हणजे गणपतीची मूर्ती आहे, सूर्य उदवला तर किरण गणपतीच्या तोंडावर पडतो.
हा हा बर.
आजी सूर्य मावळता गेला की किरण मारुतीच्या तोंडावर पडतो.
हा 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 बरोबर.
ते इतिहास. तो प्रवेशद्वार आहे त्या साईडला,
हा त्या पलीकडच्या बाजूला.
पलीकडल्या बाजूला. आणि विहिरीत एंट्री मारली की भुयार आहे एक, तिथं महादेवाची पिंड आहे.
हा
आणि खाली अक्षय विहीर आहे, तिला सांधा नाही.
हम्म, हम्म.
ज्यावेळी कोयनेला महापूर येतो त्यावेळी कळकीचा पाला, फणसाचा, आंब्याचा ते पडल्यानं हिरीत लागतात आज पण.
बर.
असं इथलं इतिहास आहे आणि ते पांडवी काळातलं आहे, हे आत्ताच नाही.
हम्म, हम्म. म्हणजे पुरातन काळापासून आहे.
हो हो हो.
आणि काय माहिती गडाबद्दल काय?
माहिती तिथं पूर्वी कार्यक्रमासाठी भांडे वगैरे मिळायची इथं, पण ते काय काळांच्या नंतर एक भांडे, एक वस्तू चोरीला गेल्यापासून ती भांडी मिळायची बंद झालीत आता.
बर. हां हां हां.
पूर्वी समाजासाठी लागणारी साहित्य तिथं मिळायचं, पण ते एक वस्तू हरवल्यामुळं ते आता बंद झालं ते.
हम्म, हम्म, हम्म. आणि शिवाजी महाराज काय गडावर आलते काय?
ते इथं शिवाजी महाराजांकडे ह्या गडावर येऊन ह्यो गड आणि ह्यो गड टेळणीचा, हा, आणि तो तिकडला गड आहे ना गुणवंत गड, मग तिथून ह्या गडातून त्या गडाला भोयर आहे, खालून भोयर आहे आज येते, असं त्याचं इतिहास आहे.
हा, टिळणीचा. गुणवंतगड. हा. भुयार आहे. बर. हा
आणि इथनं टेळणी झाल्यावर कुठून स्वारी येते सैन्याची, ती ह्या गडावरून माहिती पडत होती सर.
हा हा हा. बर, म्हणजे टिळणीसाठी बनवलेला किल्ला आहे.
हो हो, गड त्यांनी निवडलेला
हम्म, हम्म. बरोबर.
दातेगड, असं याचं पूर्वीचं इतिहास आहे.
धन्यवाद. Thank you. तरी या बाबांचं आपल्या हॉटेल आहे आणि बरोबर दातेगडच्या पायथ्याला हॉटेल आहे. जर कधी आला तर या, विजिट करा हॉटेलला. ह्या आजी आहेत बघा आणि एक यांचं हॉटेल आहे. माहिती पण घ्या यांच्याकडनं, खूप सुंदर माहिती दिली यांनी आत्ता आपल्याला. आणि जरूर सुंदरगड पार्कला विजिट करा.